चंद्रपुरात सुद्धा Samvidhan Din उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. संविधानाचं केवळ वाचन करून चालणार नाही, तर त्याची धोरणं गांभीर्यतेनं अंमलात आणणं गरजेचं असल्याचं मत माजी सनदी अधिकारी ई झेड खोब्रागडे यांनी व्यक्त केलं. तर Samvidhan Din हा राष्ट्रीय सणासारखा साजरा व्हावा, त्याचबरोबर संविधानाचं महत्त्व सर्वांना समजणं ही काळाची गरज असल्याचं मत आयबीएन लोकमतचे कार्यकारी संपादक मंदार फणसे यांनी व्यक्त केलं. संविधान प्रास्ताविकाची शपथ घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला माजी सनदी अधिकारी ई झेड खोब्रागडे, आयबीएन लोकमतचे कार्यकारी संपादक मंदार फणसे, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक किशोर मानकर उपस्थित होते. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीने संविधानाचा जागर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
हे सगळं ज्या वेळेला इथे घडत असतं त्यावेळेला आपण ज्याच्यामुळे बसलेलो आहोत त्या देवामुळे नाही बसलेलो आपण इथे. आपण जिथे बसलो ते संविधानामुळे बसलेलो या सगळ्या एका विचारमंथनामुळे, आणि त्याचं महत्व त्यामुळे आपल्याला जाणवता जाणवलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अगदी आपण रोज बाजारामध्ये फिरतो किंवा रस्त्यावरती फिरतो त्यावेळेला ते जे गाड्यांवरती आपल्याला वेगवेगळे एम्बलेम्स दिसतात, तो वाघ दिसतो, ते घड्याळ दिसतं, तो हात दिसतो, तो तो विविध नंबर प्लेट दिसतात. मला असं वाटतं की हे ज्या ज्या वेळेला दिसतं मला त्यावेळेला मला तिडीक जाते आणि मला परत संविधानाची आठवण येते. त्याचं कारण असं आहे की आपण कायद्याचं राज्य आणणार आहोत का, कायद्याचं राज्य आपण प्रस्थापित करणार आहोत का, या प्रक्रियेमध्ये आपण एक नागरिक म्हणून काय करतोय, या प्रक्रियेमध्ये आपण प्रत्येक वेळेला सरकारकडे बघणार आहोत का?